आज 10 जुन 2025 जिल्हांतर्गत बदली प्रक्रिया संदर्भात आमच्या बुलढाणा जिल्हा परिषदेने काढलेले परिपत्रक आहे. तो दिनांक 6 जून 2025 ला निर्गमन झालेले परिपत्रक आहे. प्रति मुख्याध्यापक, विषय शिक्षक, सहाय्यक अध्यापक, संवर्ग 1 व संवर्ग 2, पंचायत समिती बुलढाणा. विषय असा बघा, मूळ कागदपत्रे तपासणीसाठी सादर करण्याबाबत, संवर्ग 1 आणि 2 ची मूळ कागदपत्र तपासणीसाठी सादर करण्याबाबत. संदर्भ असा आहे बघा, ऑनलाईन बदली प्रक्रिया सन 2025-26, म्हणजे जिल्हांतर्गत बदली प्रक्रिया 2025. उपरोक्त संदर्भीय विषयानुसार आपणास सूचित करण्यात येते की पंचायत समिती बुलढाणा अंतर्गत ज्या मुख्याध्यापक, सहाय्यक अध्यापक, विषय शिक्षकांनी संवर्ग 1 व संवर्ग 2 मध्ये ऑनलाईन होकार व नकारचे अर्ज भरलेले आहेत, अशा शिक्षकांनी ऑनलाईन भरताना दिलेल्या पर्यायाचा पुरावा आपल्याला सादर करायचा आहे. तरी अशा शिक्षकांनी ऑनलाईन अर्जांची प्रिंट, म्हणजे बघा, आपण ऑनलाईन अर्ज भरला त्यावेळेस आपल्या जीमेलवर एक PDF आलेली आहे, त्याची झेरॉक्स काढा. मूळ कागदपत्रे तसेच झेरॉक्स प्रत घेऊन बघा, संवर्ग 1 आणि संवर्ग 2 वाल्यांनी जे आपल्याला पुरावे सादर करायचे आहे, जो आपण पर्याय निवडला होता त्या पर्यायाचे आपल्याला पुरावा सादर करायचे आहे. ते दिनांक 10 जून 2025 रोजी सकाळी 10:30 वाजता, म्हणजे आज 10:30 वाजता समग्र शिक्षा कार्यालय, कारंजा चौक, बुलढाणा येथे उपस्थित राहावे. सदर कागदपत्रे तपासणीसाठी उपलब्ध करून न दिल्यास अथवा विविध कागदपत्रे सादर न केल्यास आपणाविरुद्ध नियमानुसार पुढील प्रशासकीय कारवाई करण्यात येईल, याची नोंद घ्यावी. या ठिकाणी साहेबांची सही आहे. म्हणजे आज संवर्ग 1 आणि 2 यांची मूळ कागदपत्राची तपासणी होणार आहे. हे आमच्या बुलढाणा जिल्हा परिषदचं परिपत्रक आहे. असं प्रत्येक जिल्हा परिषदचं परिपत्रक निघालं असेल. आज बदली अपडेट म्हणजे संवर्ग 1 होकार व नकार व संवर्ग 2 अर्ज कोणी भरायचा याची आज मुदत संपलेली आहे. ऑनलाईन पोर्टल जर आपण चेक केलं तर त्यामध्ये प्रोग्रेस कंप्लीट दाखवते. अशाच प्रकारची व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.